नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GKचे काही प्रश्न जे की परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात आणि आपण या व्हिडिओमध्ये अशा प्रश्नांचा समावेश केलेला आहे की जे परीक्षेला येण्याची दाट शक्यता असते. तर चला आपण वळूयात आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याची सीमा जास्तीत जास्त राज्यांना भिडलेली आहे? म्हणजे भारतातील असे कोणते राज्य आहे की ज्या राज्याची सीमा जास्तीत जास्त इतर राज्यांना भिडलेली आहे? तर ते राज्य आहे आसाम. तर आसाम या राज्याला इतर 7 राज्याची सीमा आहे. तर आपण हे लक्षात ठेवायचे आहे की भारतातील आसाम हे राज्य आहे की ज्या राज्याची सीमा जास्तीत जास्त राज्यांना लागली आहे. तर एकूण किती राज्य आहे? तर ते 7 राज्य आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, हॅलेचा धूमकेतू दर किती वर्षांनी दिसतो? तर हॅलेचा धूमकेतू हा 76 वर्षांनी दिसत असतो आपल्याला. त्यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या मध्यातून जाणाऱ्या आडव्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात? म्हणजे जसे की ही आपली आहे पृथ्वी आणि यातून काल्पनिक आडव्या ज्या रेषा जातात याला काय म्हणतात? तर याला म्हणतात अक्षवृत्त. आणि किती अक्षवृत्त असतात? तर ते आहे 181. ह्या सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. आणि जर परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला की सर्वात मोठे अक्षवृत्त कोणते आहे, तर ते आहे विषुववृत्त. तर त्यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या मध्यातून जाणाऱ्या उभ्या काल्पनिक रेषांना आपण इथे बघितलेले आहे की आडव्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात? तर अक्षवृत्त असे म्हणतात. आणि उभ्या काल्पनिक रेषांना म्हणजे जशी ही आहे आपली पृथ्वी आणि या आहे उभ्या रेषा, तर या उभ्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात रेखावृत्त. आणि एकूण किती रेखावृत्त आहे? तर ते आहे 360. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केलेली आहे? तर बॉम्बे असोसिएशनची स्थापना केलेली आहे जगन्नाथ शंकर शेठ यांनी. आणि कुठे केली आहे विचारलं आपल्याला तर मुंबई या ठिकाणी केलेली आहे. आणि जर आपल्याला प्रश्न विचारला की जगन्नाथ शंकर शेठ यांनी बॉम्बे असोसिएशनची स्थापना कधी केली, तर 1852 मध्ये केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले आहे? तर ते केलेले आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी. आपल्याला परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातात की जोड्या लावा किंवा वन लाईनर क्वेश्चन असतात की जसे की बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले आहे, तर ते केलेले आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी. आणि मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले आहे, तर ते केलेले आहे सेनापती बापट यांनी.
त्यानंतरचा प्रश्न आहे, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले आहे? तर ते केलेले आहे सरोजिनी नायडू यांनी. गुजरात या ठिकाणी धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 9 नंबरचा, बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणी केली आहे? पंडित मदनमोहन मालवीय यांनी बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अल हिलाल हे वृत्तपत्र कोणी चालवले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मौलाना आझाद. आपल्याला परीक्षेमध्ये नेहमी प्रश्न विचारू शकतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, रास्त गोफ्तार हे मुखपत्र कोणी चालवलेले आहे? तर ते चालवलेले आहे दादाभाई नौरोजी यांनी. त्यानंतर यांच्यावरतीच अजून एक प्रश्न आहे, अखंड चळवळ करा हा संदेश कोणी दिलेला आहे? तर दादाभाई नौरोजी यांनी. आणि यांनीच रास्त गुफ्तार हे मुखपत्र चालवलेले आहे, तर ते आहे दादाभाई नौरोजी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, लसणासारखा वास कोणत्या मूलद्रव्याला असतो? तर लसणासारखा वास हा पिवळा फॉस्फरस या मूलद्रव्याला असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आगपेटीच्या पृष्ठभागावर कोणता फॉस्फरस असतो? तर तो असतो तांबडा फॉस्फरस. या ठिकाणी आपण बघितलेला पिवळा फॉस्फरस म्हणजेच काय, तर त्याचा लसणासारखा वास येतो त्या मूलद्रव्याला. त्यानंतरचा प्रश्न आहे, ठसका आणणारा वायू कोणता? तर तो आहे सल्फर डायऑक्साईड याचा ठसका येतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्यात मानेचा अभाव असतो? तर ते आहे बेडूक या प्राण्यामध्ये मानेचा अभाव असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पोलिओ हा रोग कशापासून होतो? तर पोलिओ हा रोग विषाणूपासून होतो. तर आपण SD publication या चॅनलवरती विषाणूंपासून होणारे रोग आणि जीवाणूंपासून होणारे रोग यावरती एक ट्रिक्स बनवलेली आहे. त्या ट्रिक्सचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही एकदा नक्की बघून घ्या आणि SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, निसर्ग निवडीचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? तर तो मांडलेला आहे चार्ल्स डार्विन यांनी. त्यानंतरचा प्रश्न आहे, कांदा कापताना कोणता कोणता वायू बाहेर पडतो? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचे आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर यूजफुल वाटत असेल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.